ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग नववा. अपानवायूवर नियंत्रण आणण्यासाठी मूलबंधाची योजना सर्वात प्रथम केली आहे. या बंधाने अपान त्याच्या मूलस्थानामध्ये म्हणजे नाभीच्या खालच्या भागात कोंडला जातो. हा कोंडलेला अपानवायू खवळतो आणि प्राणात शिरून प्राणाबरोबर संपूर्ण शरीरभर कार्यरत होतो. प्राण आणि अपान सम झाल्यामुळे शरीरातील सर्व धातू दोष पचवून म्हणजेच खाऊन भस्मसात करतो. ही नाडीशुद्धीची म्हणजे शरीरशुद्धीची मोठी प्रक्रिया पुढील विकासासाठी अत्यंत गरजेची आणि महत्त्वाची असते. ती आता सुरू होते. कोंडले गेल्यामुळे खवळलेल्या अपानवायूचे धक्के मणिपूर चक्राला बसतात. हे चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र हे दोन्ही मूलाधार चक्राच्या जवळ असल्यामुळे मूलाधार चक्रालाही धक्के बसतात. प्राण आणि अपान यांचे मूलाधारामधील मिलन नाडीशुद्धीचा मुख्य आधार आहे. प्राणात अपान मिळून शरीरातील दोषांचे निर्दालन भगवती शक्ती कसं कशी करते ते पहा. प्राण अपानासहित सर्व शरीर व्यापून सर्व शरीर ढवळून काढतो. त्यामुळे रुधिराभिसरण प्रक्रिया तेज होऊन घाम येणे, मलमूत्रादी होणे ही शरीरशुद्धीच आहे. प्रारंभिक अवस्थेत साधकाचे शरीर गोल चक्राकार फिरते. साधक घामाघूम होतो. या क्रियांच्यामुळे साधकाच्या बालपणातील शरीरात राहून गेलेली कुचकी घाणही बाहेर काढली जाते. स्वरूपानंद महाराज म्हणतात, बाळपणातील साचली जी घाण टाकीतो काढून बाहेर येती, न सापडे वाट वळावया आत, म्हणून कोठ्यात संचर येतो. कोठ्यात कफाचे आणि पित्ताचे साठे आहेत, त्यांच्यावर तो हल्ला करतो, ती हल्ला करते. <clears throat> आपल्या शरीरामध्ये एकूण कफ वीस प्रकारचा आहे तर पित्त चाळीस प्रकारचे आहे. हे जर शरीरात नसेल तर शरीर टिकणार नाही. कफ नसेल तर मनुष्यास ताकदच राहणार नाही आणि पित्त नसेल तर शरीरावरील कांती, तरतरीतपणा तसंच बुद्धीची हुशारी राहणार नाही. पण या कफ आणि पित्त यातील दोष काढणं आवश्यक आहे. यालाच थारा मोडणे म्हणतात. अपान हे काम करतो. शरीर आणि शरीरातील नाड्यांमधून अपान मळ बाहेर ढकलण्याचं कार्य करतो, तर प्राण नाडीशुद्धीचं काम करतो. कोठा साफ होतो, कफ सुटू लागतो, पित्त वर येऊन उलटी होते. पुढे शरीरातील सप्तधातूंचे शोधन होणाऱ्या क्रिया होतात. सप्तधातू आहेत अस्थि, रक्त, मांस, मेद, त्वचा, शुक्र आणि स्नायू.
शरीराचा मेद झडणाऱ्या क्रिया व्हायला लागतात. आतडी, मज्जातंतू, अस्थिगत दोषही नाहीसे होतात. सर्व नाड्यांचे शुद्धीकरण या साधनाभ्यासामध्ये होते. शरीराचे सर्व अवयव, सांधे सुव्यवस्थित होतात. क्रिया होत असल्या तरी त्या वेदना देणाऱ्या नसतात, सुखावह असतात. या क्रियांच्यामुळे भीती वाटली तरी विपरीत काही घडणार नाही याची खात्री ठेवावी. माऊली म्हणतात, बिहावे ना नाना व्याधी दावी सवेची हारवी एकत्र कालवी आप पृथ्वी, असं स्वरूपानंद महाराजांनी वर्णन केलं आहे. मेदाचे पर्वत फोडी, जसे एखादा डोंगर फोडून बोगदा तयार करावा तसे अस्थींच्या मध्ये जी मज्जा असते ती काढून सर्व हाडे दुःख रहित करण्याचे कार्य हा अपानवायू करतो. नाडी ते सोडवी म्हणजे नाडी शुद्धीकरण. प्रत्येक नाडीत एक एक वासना बसलेली असते. त्या वासनेत सत्व रज तम हे गुण, कफ वात पित्त आणि त्यांच्या मिश्रणाने बनणारे दोष असतात. त्यामुळे नाड्या एकमेकांना चिकटतात. हा मोठा दोष होय. याला आपण नाडीवर नाडी चढली असं म्हणतो आणि ती चोळून घेत असतो. नाडी सोडविणे म्हणजे गुंता काढणे, हा बाहेरचा भाग, आणि आत कफामुळे आणि पित्तामुळे जे दोष होतात ते जाळणे. हे कार्य होत असताना साधकाला खोट्या व्याधीचं भय दाखवलं जातं, पण घाबरू नये. शरीरातील दूषित पदार्थ बाहेर पडत असतात आणि शरीर नव्या दमानं तयार होत असतं. जुनी पीडाही कालांतरानं नाहीशी होते. सर्व विकार साधनेतच नाहीसे होणार असल्यामुळे साधना सोडू नये. आप म्हणजे पाणी आणि पृथ्वी म्हणजे माती एकत्र केल्यानंतर, माती आणि पाणी एकत्र केल्यावर जसा चिखल तयार होतो तसं अन्न आणि पाण्यापासून शरीराला जे उपयोगी नाही ते खाल्ल्यावर चिखलाप्रमाणे रोग तयार होतात आणि मणिपूर चक्रावर डोळे मिटले असतानाच आतून नजर ठेवून जर भ्रामरी विद्येचा अवलंब केला तर व्याधींची निवृत्ती होते. म्हणून सवेची हारवी असं म्हटलं आहे. आता नाडी शुद्ध होत चालली की क्रियांचं प्रमाणही कमी कमी व्हायला लागतं. या शुद्धीकरणामुळे शरीर उबदार होतं, दूषित उष्णता कमी होते. एकीकडे शरीरात शोधन चालू असतानाच दुसरीकडे म्हणजे मूलाधारातील सुप्त शक्ती बैठकीच्या उबदारपणाने जागी व्हायला लागते. हिलाच कुंडलिनी शक्ती म्हणतात. ती साडेतीन वेटोळी घालून खाली मुख करून निधेली असे. तीन दृष्टांत देऊन माऊलींनी तिचं वर्णन केलेलं आहे. विद्युल्लतेची विडी, वन्य ज्वाळांची घडी, पंधरे पंधरे याची चोखडी घोटी व जैसी.
विद्युल्लता, वन्ही ज्वाळा आणि शुद्ध चकाकणारं सोनं या तीन दृष्टांतामधून तिच्या वेगवेगळ्या छटा उलगडून दाखवल्या आहेत. विद्युल्लतेची विडी, विडी म्हणजे वळी, विजेचं कंकण असं स्वरूपानंद महाराज म्हणतात. विजेचा तेजपुंज गोलाकार अत्यंत गतिमान असताना आकाशात जसा दिसेल तशी कुंडलिनी दिसते. दुसरं वन्ही ज्वाळांची घडी. यज्ञकुंड उत्तम पेटलेला आहे. आकाशमार्गी झालेल्या अग्निज्वाळा यज्ञकुंडाजवळ येत गोलाकार गिरकी घेत आहेत. त्या प्रखर तेजस्वी ज्वालांची एकमेकांवर मेकींवर घडी घालावी तशी कुंकुमाने माखलेली, साडेतीन वेटोळे घातलेली कुंडलिनी दिसते. तिसरा दृष्टांत आहे पंधरेयाची चोकडी. पंधरेया म्हणजे शुद्ध सुवर्ण. त्या काळामध्ये त्यावेळची पंधरा नाणी दिली की शुद्ध सुवर्ण येत असे. सोन्याचे कंकण किंवा कडे हे तप्त मुशीत घालून शुद्ध करताना जसं ते चोख उजळलेलं सोनेरी लालबुंद आणि घोटीव दिसतं तशी कुंडलिनी दिसते. अत्यंत लहानशा जागेत मूलाधारामध्ये कुंडलिनी दाटून बसलेली होती. गुरुकृपेच्या जोरावर वज्रासन लागताच ती चिमटून सावध झाली. जागृत कुंडलिनीचं तेज कसं दिसतं यासाठी माऊलींनी तीन दृष्टांत दिलेले आहेत. एखादं नक्षत्र निखळल्यावर पडणाऱ्या तेजाच्या झोताप्रमाणे कुंडलिनी जागृत झाल्यावर प्रकाशाचा झोत बाहेर पडतो. किंवा सूर्याची जागा सुटली म्हणजे आसन मोडलं तर त्या महातेजगोलातून तेजाचा प्रचंड लोळ बाहेर पडावा तसं होतं. हा बाह्य दृश्य रूपातील प्रकाश किंवा तेज नव्हे, याला ज्ञान प्रकाश म्हणतात. हा काही प्राकृतिक नसतो. प्राकृतिक प्रकाश स्थूल रूप दाखवतो. कुंडलिनी आत्मप्रकाशाची जननी आहे. प्रकृती मायेचा फोलपणा उघडा पाडणारी ती विश्वजननी आहे. कुंडलिनी जागी झाली की सुप्त अंतस्थ तेजोनिधीला अंकुर फुटतो आणि ती शिवसायुज्याच्या ओढीने साधकाला घेऊन पंथराजाच्या मार्गाने वाटचाल सुरू करते. प्रथम ती आपले साडेतीन वेढे म्हणजे वेटोळे सोडते. कौतुकाने शरीराला आळोखे पिळोखे देते. आपल्या घराच्या माथ्यावर म्हणजे मुलाधार चक्रावर उभी राहते. ज्यावेळी जीव जगदाभिमुख असतो तेव्हा ती झोपलेली असते. पण गुरुकृपेचे पाठबळ घेऊन जीव जेव्हा आत्मशक्ती जागृत करून घेतो तेव्हा तो आत्माभिमुख होतो. साधकाची गुरुनिष्ठा तिला फार आवडते. जितका साधक अनन्य असेल तितक्या गतीनं ती साधकाला शिवसायुज्य घडवते. कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यावर साधकाचं अंतर्बाह्य साधकाचे दोष घालवून टाकण्याचं कार्य ती करते. शुचित्व हेच शिवसायुज्याचं लक्षण आहे.
इथं माऊलीने एक रूपक केलं आहे. ही बराच काळ झोपली होती, आता जागी झाल्यावर भुकेली असल्यामुळे आवेशाने मुख पसरून खात खात वर निघाली आहे. अनाहत चक्राच्या खाली म्हणजे छातीच्या खाली पोटामध्ये साधनेतील क्रियांच्या द्वारा जो कुंभक होतो त्यामुळे त्या भागातील सर्वच्या सर्व अवयवामध्ये लहान मोठ्या आतड्यामध्ये प्राणवायू शिरतो. चैतन्य शक्तीतील प्राणवायू आतील दोष काढून टाकतो. मुखीच्या ज्वाळांनी मुखींच्या ज्वाळांनी खाली वरी मग घेई सर्व भाग कवळोनी असं स्वरूपानंद महाराजांनी वर्णन केलं आहे. शरीरात ज्या ज्या ठिकाणी चरबी वाढलेली असते तेथे तेथे कुंडलिनीचा प्रवाह जाऊन तेथील दोष नाहीसे करून चरबी कमी करते. मांसल भागाचे ती घास घेते. हृदयाजवळची चरबी नाहीशी होते. मग तळपाय आणि तळहात यांचे शोधन कार्य सुरू होते. सर्व सांध्यांचेही शोधन कार्य चालते. शरीरातील वरच्या अवयवांचे शोधन कार्य शक्तिपूर्ण करते. फार काय, नखात सुद्धा दोष ठेवीत नाही. योग्याचं शरीर कृश होतं. हाडांच्या नळ्यातील आणि शरीरातील विघातक रस ती पिऊन टाकते. त्वचेवरील लव निशेष करते. मग सातही धातूंच्या सागराचे घोट घेई घटाघट तृषार्त ती. शरीरातील सप्त धातू शोधन क्रियेच्या कामाला ती आता लागते. आधी तिनं चरबी स्वच्छ केली, ते शरीरातील पृथ्वीतत्वाचं शोधन झालं. आता सप्तधातू रसाच्या म्हणजे आपतत्वाच्या शोधनाचं कार्य सुरू झालं. एका घोटात तिने सप्तधातूंचा सागर संपवला. पृथ्वी आप ही दोन तत्वे शक्तीने शुद्ध केली. शरीर आता सडसडीत झालं. उन्हानं झाडाची पानं गळून पडावीत तसं साधकाचं शरीर झालं. माऊलींनी त्याला खडखडीत उन्हाळा करी असं म्हटलं आहे.